बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. बाबा रामदेव यांनी शरबत जिहाद हा शब्द वापरल्याच्या व्हिडिओवर मंगळवारी दिल्ली उच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केली आहे. न्यायमूर्ती अमित बन्सल म्हणाले की हे विधान क्षमा करण्यायोग्य नाही. यामुळे न्यायालयाच्या विवेकाला धक्का बसला. न्यायालयाच्या फटकारानंतर पतंजलीचे संस्थापक रामदेव म्हणाले की आम्ही असे सर्व व्हिडिओ काढून टाकू ज्यामध्ये धार्मिक टिप्पण्या केल्या आहेत. न्यायालयाने रामदेव यांना शपथपत्र दाखल करण्याचे आदेशही दिले आहेत. बाबा रामदेव यांनी 3 एप्रिल रोजी पतंजली सिरप लॉन्च केलं होतं. त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर म्हटलं होतं की एक कंपनी सरबत बनवते, यातून मिळणाऱ्या पैशातून ती मदरसे आणि मशिदी बांधते. बाबा रामदेव म्हणाले होते की ज्याप्रमाणे लव जिहाद आणि वोट जिहाद चालू आहेत त्याचप्रमाणे शरबत जिहाद देखील चालू आहे. रूह अफजा सिरप बनवणारी कंपनी हमदर्दने याविरोधात दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. कंपनीच्या वतीने वरिष्ठ वकील मुकुल रोहतगी यांनी युक्तिवाद केला. रोहतगी म्हणाले की हा धर्माच्या नावाखाली केलेला हल्ला आहे. पतंजलीच्या वतीने वकील राजीव नायर म्हणाले की आम्ही सर्व व्हिडिओ काढून टाकू. यानंतर न्यायालयाने म्हटलं की रामदेव यांनी भविष्यात अशी विधाने करणार नाहीत असं प्रतिज्ञापत्र द्यावं. न्यायालयाने म्हटलं की रामदेव यांनी अशा गोष्टी त्यांच्या मनापर्यंत मर्यादित ठेवाव्यात आणि त्या उघड करू नयेत. रोहतगी म्हणाले की रामदेव यांनी त्यांच्या विधानाद्वारे धर्माच्या आधारे हमदर्द कंपनीवर हल्ला केला आहे. त्यांनी त्यांचे नाव शरबत जिहाद ठेवलं. रामदेव यांचं नाव प्रसिद्ध आहे. ते इतर कोणत्याही उत्पादनाबद्दल वाईट न बोलता पतंजली उत्पादने विकू शकतात. हे विधान वाईट करण्यापलीकडे जातं, ते धार्मिक विभाजन निर्माण करतं. रामदेव यांचं हे विधान द्वेषपूर्ण भाषणासारखं आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड तुरुंगात खडी फोडत असला तरी बाहेर त्याच्या कार्यकर्त्यांची दहशत कायम आहे, असा धक्कादायक दावा बीडचे विभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांनी केला आहे. त्यांनी सीआयडीचे उपमहानिरीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्यापुढे दिलेल्या जबाबात हा दावा केला असून यामुळे बीडमध्ये एकच खळबळ माजली आहे. विश्वंभर गोल्डे यांनी गत 23 फेब्रुवारी रोजी सीआयडीचे उपमहानिरीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्यापुढे जबाब नोंदवला होता. तेली हे संतोष देशमुख हत्या प्रकरणात स्थापन करण्यात आलेल्या SITचे प्रमुख आहेत. वाल्मिक कराडची 2014 पासून बीडमध्ये दहशत आहे. तो सध्या तुरुंगात आहे, पण त्याच्या कार्यकर्त्यांनी अर्थात टोळीची बीड उपविभागीय दहशत कायम आहे. कराड हा गुंड असल्याची माहिती असतानाही बीड पोलिसांनी त्याला 2 कर्मचारी सुरक्षेसाठी पुरवले होते, असे गोल्डे यांनी आपल्या जबाबात म्हटले आहे. त्यांच्या या जबाबामुळे बीड पोलीस नव्या वादात अडकण्याची चिन्हे आहेत. आवादा कंपनीला खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराडला सीआयडीने 31 डिसेंबर 2024 रोजी पुण्यात अटक केली होती.
त्यानंतर 6 जानेवारी रोजी त्याच्या समर्थकांनी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पहाटेपर्यंत गोंधळ घातला होता. त्यानंतर कराड हा मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपी झाला. त्याला विशेष मकोका न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी काही लोकांनी हातात दगड घेऊन गोंधळ केला होता, पण मी वेळीच योग्य ती उपाययोजना करून परिस्थिती नियंत्रणात आणली होती, असा दावाही गोल्डे यांनी आपल्या जबाबात केला आहे.
उद्धव ठाकरे हे मुंबईतील भूखंड घोटाळ्याचे बादशाह आहेत. त्यांच्या डोक्यात सदानकदा केवळ घोटाळ्यांचेच विचार येतात, असा घणाघात भाजप नेते तथा राज्याचे कॅबिनेट मंत्री आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधताना केला आहे. मुंबईतील गरवारे क्लबमध्ये नुकतीच भाजपची कार्यशाळा पार पडली. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली आहे. ते म्हणाले, मुंबई मनपा उद्धव ठाकरे यांच्याकडे 25 वर्ष होती. सद्यस्थितीत मुंबईतील 1 चौरस फूट क्षेत्रफळाच्या जागेला लाखोंची किंमत आहे. पण ठाकरे यांनी पालिका ताब्यात असताना 1 कोटी चौरस फूट क्षेत्र फुकट बिल्डरांच्या घशात घातला. त्यामुळे त्यांना आम्हाला कोणताही जाब विचारण्याचा अधिकार नाही. उद्धव ठाकरे मुंबईतील भूखंड घोटाळ्याचे बादशाह आहेत. त्यांच्या डोक्यात सतत लँड अँड लँड स्कॅमचे विचार येतात. त्यांनी सध्या काही नवीन बोलणं सोडून दिलं आहे. ते सतत ही जमीन अंबानीला दिली, ती जमीन अदानीला दिली असंच बोलत राहतात. आशिष शेलार यांनी यावेळी उद्धव ठाकरे यांच्याकडून वक्फ कायद्याबाबत खोटी माहिती पसरवली जात असल्याचाही आरोप केला. ते म्हणाले, उद्धव ठाकरे वक्फ बोर्ड कायद्याविषयी चुकीची माहिती पसरवत आहेत. तुमची संपत्ती घेणार, मशिदी घेणार, स्मशानभूमी घेणार असंही ते म्हणत आहेत. पण या देशात कायदा आहे, त्यामुळे तसं काहीही करता येणार नाही. वक्फ विधेयक हे गरीब मुस्लिमांच्या फायद्यासाठी आहे. नरेंद्र मोदी सरकार वक्फ बोर्डाने घेतलेल्या जमिनी पुन्हा देण्याचं काम करत आहे. आम्ही आयुष्यभर विरोधी पक्षात होतो, पण आम्ही केव्हाच संसदेचे कायदे मानणार नाही असं म्हणालो नाही. मुस्लिम स्वतः या प्रकरणी पुढे येऊन मोदींचं कौतुक करत आहेत. जे मुस्लिम समाजाला वोट बँक समजतात तेच लोक याला विरोध करत आहेत. जे लोक नाटक करत आहेत त्यांची एक यादीच आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. त्यांना आम्ही उघडे पाडणार आहोत. कायदा बनला आहे, आता आम्ही नियम बनवणार आहोत. त्यानंतर गरीब मुस्लिम लोकांना कसा फायदा होणार ते आम्ही पाहू. वक्फ कायदा हे एक क्रांतिकारी यश आहे. आज वातावरण प्रतिकूल आहे असं तुम्हाला वाटेल, पण काळ दाखवून देईल की मोदी बरोबर होते, असंही शेलार यावेळी वक्फ बोर्ड कायद्याचे समर्थन करताना म्हणाले.
राज ठाकरे सध्या मुंबईत नाहीत. ते कोणत्या ठिकाणी गेले ते मला माहीत नाही, मात्र सध्या ते मुंबईत नाहीत. राज ठाकरे यांनी हात पुढे केला आहे आणि त्याला उद्धव ठाकरे यांनी प्रतिसाद दिला आहे. मात्र सध्या ते मुंबईत नाहीत. ते दोघे परत आल्यानंतर याविषयी चर्चा करू. मात्र यावर सध्या रोज चर्चा करून याचे गांभीर्य कमी करण्याचा काहीही उपयोग नसल्याचे संजय राऊत यांनी म्हटले आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये जसे नाते आहे त्यासाठी कोणत्याही राजकीय व्यक्तीची किंवा इतर कोणत्याही व्यक्तीची दोघांमध्ये चर्चा करण्याची आवश्यकता नाही. या दोघांचे नाते काय हे मी सुद्धा अनेक वर्षे पाहिले आहे. मी देखील त्या प्रवाहामध्ये होतो. त्या दोघांच्या एकमेकांविषयी भावना काय आहेत, त्यांच्या कुटुंबियांच्या भावना काय आहेत याची मला जाणीव देखील आहे. मात्र राजकारणामुळे अशी नाती तुटत नसतात. या संदर्भात उद्धव ठाकरे हे कमालीचे सकारात्मक आहेत. महाराष्ट्राचे आणि मराठी माणसाचे आपल्याकडून नुकसान होऊ नये यासाठी उद्धव ठाकरे यांची भूमिका अत्यंत सकारात्मक असल्याचे संजय राऊत यांनी म्हटले आहे. सकाळीच उद्धव ठाकरे आणि माझी चर्चा झाली. दोन भाऊ एकमेकांना भेटत असतील तर भेटू द्या, आम्ही देखील त्यांच्यासोबत असणार आहोत. मी तर दोन्ही घरचा पाहुणा आहे, असे देखील संजय राऊत यांनी म्हटले आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे किंवा आम्ही बराच कालखंड एकत्र राहिलेली माणसं आहोत. राज ठाकरे यांचे वडील श्रीकांत ठाकरे यांचे आणि माझे अत्यंत जिव्हाळ्याचे नातेसंबंध होते. आमचे सर्वांचे भावनिक नाते आहे. राजकारणामुळे मार्ग वेगळे झाले असले तरी भावनिक ओलावा असतोच आणि तो राहिला देखील पाहिजे. शरद पवार यांच्याशी देखील आम्ही अनेक वर्ष भांडत आहोत, मात्र आमच्यातील भावनिक ओलावा कायम असल्याचे संजय राऊत यांनी म्हटले आहे.
महायुतीमध्ये रोजच खटके उडताना दिसून येत आहेत. भाजपचे मंत्री अतुल सावे यांनी शिवसेना आमदाराला झापलं आहे. आमच्याकडे 237 आमदार आहेत, ज्यांना युतीत राहायचंय त्यांनी राहावं, नाहीतर बाहेर पडावं, अशा शब्दात बाबूराव कदम कोहळीकर यांना सुनावलं आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यात तांडावस्ती योजनेचा निधी आमदारांना विश्वासात न घेता परस्पर वाटप केल्याच्या आरोपावरून शिंदे सेनेचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी चक्क पालकमंत्री अतुल सावे यांच्या दौऱ्यात कार्यकर्त्यांसह निषेध करण्याचा इशारा दिला. अतुल सावे म्हणाले की, मी आमदारांच्या नाराजीची खूप काळजी करत नाही. आमच्याकडे 237 आमदार आहेत. आम्ही युतीत काम करतोय. ज्याला युतीत राहायचं आहे त्यांनी राहावं, ज्यांना नाही राहायचं त्यांनी बाहेर पडावं. पालकमंत्री अतुल सावे म्हणाले की, तांडावस्तीचा प्रस्ताव हा जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आला होता असं सांगितलं. आमदारांनी शिफारस केल्यानंतरच हा प्रस्ताव माझ्याकडे आला, त्यानंतर तो मंजूर करण्यात आला. या संदर्भात तक्रार आल्यानंतर त्या प्रस्तावाला स्थगिती देण्यात आली असल्याची सारवासारव सावे यांनी केली. जिल्ह्यातील तांडावस्तीची कामे देताना स्थानिक आमदारांना विश्वासात घेण्यात आलं नाही अशी तक्रार भाजपचे आमदार तुषार राठोड, शिंदे गटाचे बाबूराव कदम, भीमराव केराम आदींनी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. या तक्रारीची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्री अतुल सावे यांनी मंजूर केलेली 7.35 कोटींची कामे स्थगित केली. मुख्यमंत्र्यांनी दणका दिल्यानंतर पालकमंत्री अतुल सावे हे नांदेडात नियोजन समितीच्या बैठकीचा आढावा घेण्यासाठी आले होते. त्यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी हे म्हटलं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेले राजेंद्र घनवट यांच्यावर अनेक आरोप करण्यात आले होते. त्यांनी धनंजय मुंडे यांना हाताशी धरून शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या असल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. मात्र आता या दरम्यान त्यांच्या पत्नी मनाली राजेंद्र घनवट यांचे निधन झाले आहे. मात्र त्यांचे निधन हे नैसर्गिक नसून त्यांनी आत्महत्या केली असल्याचा संशय ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजनी दमानिया यांनी व्यक्त केला आहे.
त्यामुळे आता पुन्हा एकदा धनंजय मुंडे आणखी एका वादात सापडणार का, अशी शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात मनाली घनवट यांच्या नातेवाईकांनीच संशय व्यक्त केला असल्याचा दावा दमानिया यांनी केला आहे. एका पोस्टच्या माध्यमातून त्यांनी याबाबत माहिती दिली. या संदर्भात आता ससून रुग्णालयाच्या रिपोर्टमधून माहिती समोर येईल अशी आशा आपण ठेवू शकतो, असे देखील दमानिया यांनी म्हटले आहे. कारण ससूनचे रिपोर्ट किती गंभीर आहेत हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे या संदर्भात केवळ सत्य समोर येईल एवढी आशाच आपण ठेवू शकतो, असे देखील अंजली दमानिया यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. या संदर्भात अंजली दमानिया यांनी अतिशय गंभीर आरोप केले आहेत. यामध्ये त्या म्हणाल्या की खूप खूप धक्कादायक. राज घनवट जे धनंजय मुंडेंच्या अतिशय जवळचे आहेत, त्यांच्या पत्नीचा आकस्मिक मृत्यू झाला आहे. कारण स्पष्ट नाही. पुण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात त्यांना नेण्यात आले होते. राज घनवट धनंजय मुंडे त्यांच्या कंपनीत डायरेक्टर आहेत. ह्याच राज घनवटने शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या आहेत व याच जमिनीच्या चौकशीची मागणी मी महसूल मंत्री बावनकुळे यांच्याकडे केली होती. ही आत्महत्या आहे असे त्यांच्या जवळच्या लोकांचे म्हणणे आहे, पण तो नैसर्गिक मृत्यू आहे असे दाखवण्याचा प्रयत्न होत आहे.
शरद पवार आणि अजित पवार यांच्या वारंवार होणाऱ्या भेटीमुळे हे दोन्ही नेते लवकरच एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पण अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी मात्र अशी कोणतीही शक्यता नसल्याचं म्हटलं आहे. या दोन्ही नेत्यांच्या भेटी या व्यावसायिक आणि कौटुंबिक कार्यक्रमाअंतर्गत होत आहेत. आमच्या पक्षाची इतर कोणत्याही पक्षाशी युती होण्याचा प्रश्नच येत नाही, असंही ते म्हणाले. प्रफुल्ल पटेल यांनी मंगळवारी सागर बंगल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासोबत होणारी संभाव्य युती शक्य नसल्याचं स्पष्ट केलं. अजित पवार आणि शरद पवारांच्या भेटी या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, रयत शिक्षण संस्था या निमित्ताने होत आहेत. त्याचा कोणताही वेगळा राजकीय अर्थ काढण्याची गरज नाही. एक घरगुती कार्यक्रम झाला, त्यात त्यांची भेट होणं हा वेगळा विषय आहे. पण राजकीय विषयाप्रकरणी मी स्पष्ट करू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर कोणत्याही पक्षात युती होण्याचा प्रश्न उपस्थित होत नाही, असं प्रफुल्ल पटेल यांनी बोलताना स्पष्ट केलं. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांचे काही कार्यकर्ते आज राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. याविषयी पत्रकारांनी प्रफुल्ल पटेल यांना छेडलं असता त्यांनी असे प्रवेश होतच राहणार असं स्पष्ट केलं. महाराष्ट्रात आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज अनेक नेते येऊ इच्छित आहेत. आज काही लोकांचा प्रवेश आहे. मागे काही दिवसांपूर्वी नांदेडमध्ये काही नेत्यांचा प्रवेश झाला. पक्षप्रवेशाचा हा कार्यक्रम सतत सुरू राहणार आहे, कारण महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महायुती एकदम मजबूतपणे वाटचाल करत आहेत. इतर पक्षातील लोकांनी त्यांच्यासोबत काम करण्याची इच्छा व तयारी आहे, असेही ते म्हणाले.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे NCP माजी आमदार झिशान सिद्दीकी यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली. धमकीत 10 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. हा धमकीचा संदेश एका अज्ञात मेल आयडीवरून पाठवण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. यामध्ये झिशान यांना धमकी देण्यात आली की जर पैसे दिले नाहीत तर गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल. झिशान सिद्दीकी यांनी तात्काळ मुंबई पोलिसांना या मेलबाबत कळवले आहे. त्यानंतर वांद्रे पोलीस ठाण्याचे एक पथक त्यांचा जबाब नोंदवण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचले. 12 ऑक्टोबर 2024 रोजी झिशान यांचे वडील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या हाय प्रोफाईल हत्येची जबाबदारी नंतर लॉरेन्स बिश्नोई टोळीने घेतली. 12 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9:30 वाजता महाराष्ट्र सरकारचे माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची मुंबईतील वांद्रे येथील खेरवाडी सिग्नलवर हत्या करण्यात आली. बाबा सिद्दीकी त्यांच्या मुलगा झिशानच्या ऑफिसमधून बाहेर पडले होते, तेव्हा त्यांच्यावर 6 गोळ्या झाडण्यात आल्या. सिद्दीकी यांच्या पोटात 2 गोळ्या आणि छातीत 1 गोळी लागली. त्यांना लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे रात्री 11 वाजून 27 मिनिटांनी त्यांना मृत घोषित करण्यात आले. या प्रकरणात पोलिसांनी उत्तर प्रदेशातील बहराईच येथील रहिवाशी हरीश कुमार, कैथल हरियाणा येथील गुलमेर बलजीत सिंग, बहराईच उत्तर प्रदेश येथील धर्मराज कश्यप आणि पुणे महाराष्ट्र येथील प्रवीण लोणकर यांना अटक केली. लॉरेन्स गँगने हत्येची जबाबदारी घेतली होती. बाबा सिद्दीकी हे रिअल इस्टेट व्यवसायातही गुंतलेले होते. तथापि ते राजकारण आणि व्यवसायापेक्षा त्यांच्या बॉलिवूड कनेक्शनसाठी अधिक प्रसिद्ध होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.